नमस्कार मंडळी, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपल्याला आलेल्या कमेंटनुसार उपयोगिता प्रमाणपत्र व फलश्रुती अहवाल म्हणजे काय याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मंडळी, जाऊया संपूर्ण व्हिडिओकडे. जशा जशी की आपल्याला कमेंट आलेली होती त्या कमेंटनुसार आपण पाहणार आहोत उपयोगिता प्रमाणपत्र व फलश्रुती अहवाल म्हणजे काय. तर याचं संपूर्ण स्पष्टीकरण आणि याचा नमुना कशा प्रकारे असतो हे संपूर्ण याचं संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत उपयोगिता प्रमाणपत्र व फलश्रुती अहवाल. तर उपयोगिता प्रमाणपत्र आणि फलश्रुती अहवाल म्हणजे शासनाच्या योजना किंवा प्रकल्पासाठी मिळालेल्या निधीचा वापर नेमका कशा प्रकारे झाला आणि त्याचा काय परिणाम झाला याचा तपशीलवार अहवाल. उपयोगिता प्रमाणपत्रामध्ये निधी नेमका कोणत्या कामासाठी वापरला गेला आणि त्या कामावर किती खर्च झाला याचा तपशील असतो. तर फलश्रुती अहवालात त्या कामामुळे काय फायदे झाले, लोकांच्या जीवनात काय बदल झाले किंवा योजनेचे अपेक्षित उद्दिष्टे किती प्रमाणात पूर्ण झाली याचा उल्लेख असतो. त्यानंतर इथे उपयोगिता प्रमाणपत्र, त्यालाच इंग्लिशमध्ये युटिलायझेशन सर्टिफिकेट असे म्हटले जाते. यामध्ये उपयोगिता प्रमाणपत्रामध्ये शासनाकडून मिळालेल्या निधीचा वापर नेमक्या कोणत्या कामासाठी केला गेला याचा तपशीलवार हिशोब असतो. जो काही युटिलायझेशन प्रमाणपत्र असतो त्यामध्ये जे काही शासनाचा निधी असतो त्या निधीचा वापर कशा प्रकारे केला गेला याचा हिशोब तुम्हाला लिहून ठेवायचा असतो. त्याच्यानंतर यामध्ये कामावर किती खर्च झाला, कोणत्या कामासाठी किती निधी वापरला गेला याची माहिती दिली जाते. त्याच्यानंतर उदाहरणार्थ एखाद्या योजनेअंतर्गत मिळालेल्या निधीतून रस्ते बांधले असतील तर उपयोगिता प्रमाणपत्रात कोणत्या रस्त्यासाठी किती खर्च झाला याची माहिती दिली जाते. जसे की तुम्ही एखादी वस्तू खरेदी करायला जाता, टू व्हीलर असेल, तिचं कोटेशन जसं काढलं जातं, तिच्यासाठी जे काही आर टी ओ चार्जेस असतील किंवा इतर इन्शुरन्स असेल त्याचं कोटेशन संपूर्ण तुम्हाला दिलं जातं. त्याच प्रकारे जो काही सरकारी कामांमध्ये जे काही अनुदान मंजूर झालेला असतो, जो निधी असतो, तर त्याचा जो काही एक अहवाल असतो तो अहवाल तुम्हाला इथे नोंदणी करून ठेवायचा असतो. त्याला उपयोगिता प्रमाणपत्रही असे म्हटले जाते. त्याच्यानंतर इथे फलश्रुती अहवाल, आउटकम रिपोर्ट्स असेही त्याला म्हटले जाते. त्यानंतर फलश्रुती अहवालात योजनेमुळे काय परिणाम झाले, लोकांच्या जीवनात काय बदल झाले याचा उल्लेख असतो.
जे काही तुम्ही काम करणार आहेत त्या कामा कामामुळे इतर लोकांना जे काही सार्वजनिक लोक असतील त्या लोकांना त्याचा काय फायदा झालाय याचाही उल्लेख तुम्हाला त्या रिपोर्टवर, जसं की तुम्ही एखादी माहिती देता तशी रिपोर्ट तुम्हाला बनवावी लागते. त्याच्यानंतर यामध्ये योजनेचे अपेक्षित उद्दिष्टे किती प्रमाणात पूर्ण झाली याचा आढावा घेतला जातो. जे काही तुम्ही काम केलेले आहे ते काम किती प्रमाणात तुमचं पूर्ण झालंय, शंभर टक्के झालंय, नव्वद टक्के झालंय, याचा संपूर्ण आढावा तुम्हाला याच्यामध्ये द्यायचा असतो फलश्रुती अहवालामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला उदाहरणार्थ रस्ते बांधणीच्या योजनेमुळे वाहतूक सुधारली, प्रवासाचा वेळ कमी झाला, दळणवळण वाढले इत्यादी. तुम्ही जे काही काम केले त्याच्यामध्ये लोकांचा फायदा काय झाला, कशा प्रकारे लोकांची सुधारणा झाली याचाही तुम्हाला अहवाल त्यामध्ये द्यावा लागतो. तर इथे एक उदाहरणासहित स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. समजा शासनाने गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी निधी दिला तर त्याची आपण खाली उदाहरणं पाहू. उपयोगिता प्रमाणपत्र, या प्रमाणपत्रात किती विहिरी खोदल्या, किती पाण्याच्या टाक्या बांधल्या, किती नळ जोडणी केली इत्यादी कामांचा आणि खर्चाचा तपशील असेल. जो काही निधी उपलब्ध झाला तुम्ही कशासाठी वापरलाय, किती वापरलाय याचा तुम्हाला इथे तपशील द्यावा लागतो. त्याच्यानंतर फलश्रुती अहवाल, या अहवालात पिण्याच्या पाण्याची सोय किती लोकांना मिळाली, किती दिवसातून पाणी मिळते, आरोग्याच्या तक्रारी कमी झाल्या का इत्यादी बाबींचा उल्लेख असेल. तर फलश्रुती अहवालामध्ये तुमचे जे काही पाण्याचे जे काही तुम्ही जे काही काम केलंय तर त्या कामाचं तुमचं लोकांना फायदा होतोय का नाही याचा संपूर्ण उल्लेख तुम्हाला त्या फलश्रुती अहवालावर करावा लागतो. थोडक्यात उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे खर्च आणि फलश्रुती अहवाल म्हणजे परिणाम, दोन्ही अहवाल शासनाच्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लोकाभिमुख कामासाठी आवश्यक आहेत. म्हणजे उदाहरणार्थ जे काही निधी येतो तो खर्च म्हणजे फलश्रुती अहवाल असतो आणि त्याच्यावर तुम्ही केलेल्या खर्चाचा लोकांवर किती परिणाम झाला, किती फायदा झालाय यालाच फलश्रुती अहवाल असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे जे काही फलश्रुती अहवाल आणि उपयोगिता प्रमाणपत्र अशा प्रकारे जे काही शासनाची कामं असतील किंवा इतर तुमची खाजगी कामे असतील अशा प्रकारे तो काही उपयोगिता प्रमाणपत्र आणि फलश्रुती अहवाल बनवला जातो. पण जसं की प्रत्येकी शासकीय जे काही विभाग असतील तर प्रत्येक शासकीय विभागामध्ये वेगवेगळे फलश्रुती अहवाल आणि उपयोगिता प्रमाणपत्र असू शकते. कारण प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या कामांमध्ये आणि कामांच्या याच्यामध्ये फरक असतो. तर त्याच्यामुळे जो काही उपयोगिता प्रमाणपत्र आणि फलश्रुती अहवाल असतो तर दोन्हीमध्ये जे काही वर्ष असतील किंवा इतर त्या कामाची माहिती असेल ती वेगवेगळ्या इंडक्शनमध्ये असू शकते. तर अशाच प्रकारे एक आपण उदाहरण म्हणून एक उपयोगिता प्रमाणपत्र आपण पाहूयात, एक एक्झाम्पल म्हणून.
तर इथे आपण पाहू शकता सर्व शिक्षा अभियानचा जो काही शालेय उपयोगिता प्रमाणपत्र आहे, तर जो काही उपयोगिता प्रमाणपत्र असतो तो उपयोगिता प्रमाणपत्र जो काही वर्षाचं एंडिंग असते, जे काही मराठी महिना असतो, सरकारी वर्ष असतो, त्या वर्षाच्या एंडिंगला असतं. तर एकतीस मार्च जो काही वर्ष असेल दोन हजार किती असेल तुमचं, एकवीस असेल, बावीस असेल किंवा सव्वीस असेल, त्याप्रमाणे तुमचं उपयोगिता प्रमाणपत्र असू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जे काही शाळेचं नाव असेल किंवा तुमचं जे काही कार्यालय असेल त्याचं नाव असेल, त्याच्यानंतर केंद्राचे नाव, तुमचं जे काही एरिया असेल, तहसील असेल, काय असेल ते, त्यानंतर इथे तालुका असेल, यू आय डी क्रमांक म्हणजे जो काही काम असेल तुमच्या त्या कामा कामाचा नंबर असेल, त्याच्यानंतर इथे जिल्हा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर अनुदानाची बाब म्हणजे तुम्ही किती क तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता या सॅम्पलमध्ये तुम्ही किती जो काय अन अनुदान आहे तो शिल्लक राहिलेला आहे, त्यामध्ये मिळालेला किती, अजून किती अनुदान मिळालं आहे, त्या अनुदानामधला खर्च किती केला आहे, त्याच्यानंतर तुम्ही लास्ट एकतीस मार्च पर्यंत तुम्ही किती खर्च केलेला आहे, तुमच्या हाती किती आहे, बँकेमध्ये किती आहे, टोटल एकूण शिल्लक किती आहे, याचा संपूर्ण आढावा म्हणजे उपयोगिता प्रमाणपत्र असतो. त्याच्यानंतर तुमचे जे काही स्थळ टाकायचे, दिनांक टाकायचे आणि इथे सही शिक्का तुमचं काही शाळा असेल किंवा इतर कार्यालय असेल त्यांची आणि इतर ती समिती असेल त्या समितीचाही स्वाक्षरी आणि शिक्का तुम्हाला घ्यावा लागतो. त्यानंतर जो काही केंद्र प्रमुख असेल किंवा इतर काही अधिकारी असतील त्यांचेही तुम्हाला सही शिक्का घ्यावा लागतो. तर यालाच जो काही उपयोगिता प्रमाणपत्र असं म्हणतात आणि यालाच अनुसरून जे काही तुम्ही उपयोगिता प्रमाणपत्र दिलं त्यालाच अनुसरून जो काही तुम्हाला जो काही अहवाल असतो तो अहवाल सादर करावा लागतो. जो काही फलश्रुतीचा अहवाल असतो तो अहवाल तुम्हाला सादर करावा लागतो. तर अशा प्रकारे जो काही उपयोगिता प्रमाणपत्र आणि फलश्रुती अहवाल यांची तुम्ही संपूर्ण माहिती घेतली असेल, संपूर्ण अपडेट घेतला असेल. अशाच प्रकारचे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते बेल आयकॉन प्रेस केल्याने काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.